तर खासदार Amol Kolhe ंनी सरकारवर निशाणा साधलाय. सरकारनं लाडकी बहीण योजना चालू केली ही चांगली बाब आहे, मात्र त्याच बहिणीचं म्हणणं असेल बहीण म्हणून जेवढं देता तेवढं दाजींना पण द्या, असा टोला कोल्हेंनी सरकारला लगावलाय. तर दाजींच्या शेतमालाला भाव द्या, दुधाला भाव द्या, तसंच ताई आणि दाजींच्या मुलांच्या शिक्षणासाठी सवलत द्या अशी मागणी बहिणी करत असतील असा खोचक टोला त्यांनी यावेळी लगावलाय.
आता तुम्हाला सांगितलं जाईल लाडकी बहीण योजना, माता भगिनींना 1500 रुपये मिळतात, नक्कीच आनंद आहे. पण त्याच भगिनीचं म्हणणं असं आहे की लाडकी बहीण म्हणून जेवढं देता तेवढंच आमच्या दाजीला शेतमालाला भाव द्या, तेवढंच आमचा दाजी जेव्हा डेअरीमध्ये दूध घालतो त्या दुधाला 40 रुपयांनी भाव द्या. जेव्हा आमची पोरं शाळेत जातात त्यांना शिक्षणाच्या दृष्टीने ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठीची सवलत आहे, आमच्यासाठी आरोग्याची सवलत आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यामध्ये एक पट्टी बांधून कुठंतरी हे सगळं वळवायचा प्रयत्न हा आत्ताच्या maharashtra सरकारकडून होतोय.
Zee 24 taas.